नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आमदार सुहास कांदेंनी केला दौरा. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे नांदगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये शेतकरी बांधवांच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आमदार सुहास कांदे यांनी आज सकाळी साकोरा गट व नायडोंगरी गटातील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या शेतमालाच्या नुकसानीची पाहणी केली. या प्रसंगी त्यांनी शेतकरी बांधवांशी बोलताना त्यांना धीर दिला. शिवसेना महायुती सरकार आणि आमदार म्हणून मी आपल्या सदैव पाठीशी आहे. आपल्या शेतमालाच्या नुकसान भरपाई मिळावी म्हणून सदैव प्रयत्नशील राहील. तसेच या संकटाच्या काळात आपण धीर धरावा, आपल्याला झालेल्या नुकसानीचा विमा तसेच नुकसान भरपाई नक्की मिळणार आहे असा विश्वास दिला. या दौऱ्यामध्ये उपस्थित तहसीलदार, कृषी अधिकारी तसेच गट विकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांना नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना सहकार्य करण्याच्या सूचना केल्या. शेतकरी बांधवांना या संकटाच्या काळात एखाद्या गोष्टीवरून अडवणूक न करता सर्व पंचनामे करा अशा सूचना वजा आदेश दिले. अतिवृष्टी पाहणी दौऱ्यामध्ये सकाळी साकोरा येथून सुरुवात केल्यानंतर तळवाडे, बेळगाव, आमोदे, बोराडे, कळमदरी, पळाशी, सावरगाव, नायडोंगरी, जळगाव बुद्रुक तसेच रस्त्यावरील विविध ठिकाणी शेतकरी बांधवांशी भेट घेत पाहणी दौरा केला व शेतकरी बांधवांच्या व्यथा जाणून घेत त्यांना धीर दिला. यावेळी शिवसेना पदाधिकारी तसेच गावातील ग्रामपंचायत कर्मचारी व सदस्य यांनी एकत्र येऊन शेतकरी बांधवांना मदत करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी शिवसेना नेते, पदाधिकारी, तहसीलदार सुनील सौंदाने, गट विकास अधिकारी खडताळे सो, तालुका कृषी अधिकारी डमाळे सो, बाजार समिती नांदगावचे सभापती, सर्व संचालक, संबंधित गावातील सरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, तलाठी, ग्रामसेवक तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण एक आमदार कार्यालयामध्ये हेल्पलाईन चालू करतोय. काही तक्रार असेल तर ते हेल्पलाईनला फोन करा, हेल्पलाईन तुम्हाला मदत करेल.
केल्या होत्या. त्याशिवाय संपूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. परंतु आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी पण नियोजन.
सगळ्या गावकऱ्यांना, ग्रामपंचायतीला आणि प्रतिष्ठित नागरिकांना एक विनंती करतो की हे सहा पंचनामे जे करायचे, जिथं जास्त नुकसान झाली की तहसीलदार महोदय, कृषी अधिकारी आणि बीडीओ साहेब आम्ही सर्व बरोबर आहोत आणि ह्या याच्यामध्ये आपले सर्व ह्या तालुक्यातले राजकीय नेते सुद्धा ह्या दौऱ्यामध्ये आहेत. सर्वांना मी आश्वासित करतो की पंचनामे होणार आहेत आणि पंचनाम्याच्या माध्यमातून जी जी ज्या ज्या ज्यांच्या नुकसानी झालेल्या आहेत त्यांचे त्यांचे पंचनामे होऊन ताबडतोब त्यांना सरकारकडनं भरपाई मिळणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो.